इकडं बघा शिगा बघा आपला कसं चांगल्या मोठ्या आहेत तंदुरीच्या.
या नेल्या ना आपण. ए तू कशाला करतो?
आणि इकडे सिगडी आपली Barbique बनवायला.
लाइट वाला भी बड़ा वाला है.
इकडे तुम्ही बघू शकता ही आपली भाकरीची मशीन आहे.
ही लाईट वाली का?
नहीं, ये लाइट वाला है तो हाथ वाला ही.
ही हातवाली आहे, 21,000 बोलतोय.
ही फ्रेश करायची.
नाही बा शेगड्या बिगड्या आहेत मस्त.
काय रे? ही फ्रेश करायची का?
आणखी बरेच आहे, कन्यादानासाठी पण भरपूर आहेत भांडे वगैरे.
हा? ना.
आणि हे आपले
लाईट वाली तो नाही चालत त्यावर, म्हणून ही घेत होतो.
इकडं तुम्ही बघू शकता आपण ही मिक्सर घेतले मस्त, सुमित कंपनीचे आहे. आणि याच्यावर मस्त ज्युसरचा भांडा सुद्धा आहे मस्तपैकी. तो एक ही झाकण आहेत क्लिपवाले, ही हेवी क्वालिटीचे मोठे 3 भांडे आहेत मस्त, 4 आहेत.
4000 4
आणि इकडे तुम्ही बघू शकता हे कांदे आहेत, जो आपण 15 रुपयाने कांदा घेतला आहे. ही गोण 55 किलोची गोण आहे आपण घेतली आताच.
दोन माझ्या पोराला अर्धा. थांब.
हा किट्टू, कसं लागतं?
हाय युट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या जयेश पाटील Agrikoli ब्लॉगिंग चॅनलवर स्वागत आहे. तर आता मी चाललो आहे कल्याणला भाजी मार्केटमध्ये कांदे घ्यायला चाललो आहे. तर चला आता सध्याचे कांद्याचे रेट काय आहेत तुम्हाला दाखवतो, कंटिन्यू आपला ब्लॉगमध्ये. चला फायनली आलो आहे आता भांड्याच्या दुकानामध्ये. आमचा फेमस जुना दुकान आहे, दुकानवाल्याचं नाव रमेश. आम्ही तिथे आलोय आता.
बाहेर
इकडं बघा शिगा बघा आपला कसं चांगल्या मोठ्या आहेत तंदुरीच्या.
या नेल्या ना आपण. ए तू कशाला करतो?
आणि इकडे सिगडी आपली Barbique बनवायला बघू शकता. आणि घ्यायचे आहे त्याच्यात कोळसा टाकून बनवतो ना.
ठीक आहे.
इकडे तुम्ही बघू शकता आपण आले भांड्यांचे दुकान, आमचा नेहमीचा भांड्याचं दुकान आहे कल्याणला. तिथे आपण आता ही शिगडे बघले, Barbique ती बघायची आपल्याला.
ही बाई ही घेतली, ही बघली काय?
सर्व प्रकारच्या शिगड्या भांडे वगैरे सर्व भेटतात.
ही बाई ही मिक्सर.
ही बघितली का तुम्ही?
जयेश, ही बाई ही मिक्सर बघली ती, ही मिक्सर.
ही बघले का?
तर मग ती घेऊन गेलो ना.
मस्त आहे ती पण.
हा, 2500 रुपये.
लाइट वाला भी बड़ा वाला है.
इकडे तुम्ही बघू शकता ही आपली भाकरीची मशीन आहे,
ही लाईट वाली का?
नहीं, ये लाइट वाला है तो हाथ वाला ही.
ही हातवाली आहे, 21,000 बोलतोय.
ही फ्रेश करायची.
नाही बा शेगड्या बिगड्या आहेत मस्त.
काय रे? ही फ्रेश करायची का?
आणखी बरेच आहे, कन्यादानासाठी पण भरपूर आहेत भांडे वगैरे.
हा? ना.
आणि हे आपले डोसा मेकर,
लाईट वाली हो नाही, फ्रेश करायची.
हो मस्त मिक्सर ग्राइंडर वाटण वाटू शकतो. इकडे बघू शकता भरपूर आहेत. कढाई बघा, चायनीज कढाया. इकडे आप्पे बनवायला पॅन बिन मस्त भरपूर काही आहे व्हरायटीचा. ते सर्व प्रकारचे सामान भेटतील. इकडे बघा भांडी, कन्यादानसाठी मोठे टोपा आहेत. इकडे बघा कालते वगैरे, मोठी लग्नासाठी टोपा, एक नंबर आहे सर्व.
कुठे?
इकडं का ट्रे वगैरे पण आहेत मस्त.
आपला छोटावाला आहे ना, पक्का मोठा भांड्यांचं दुकान आहे.
विनायक एंटरप्राइजेस आपला ओळखीचा दुकान आहे जुना, आणि त्यांचा बाजूला दुकान आहे त्या साईडला आहे. इकडे बघू शकता आपली जाली घेतली आपण फ्राय आयटम काढायला. ती आपली तुटलेली, दोन तुटल्या ना.
जाली आपली होती तुटले. हा बार माझ्या पोऱ्याला बी लागतं ना खेळायला ते.
आपला अर्णव शेट आहे ना, अर्णवला कामा लागतात, ती आपण घेतली मस्तपैकी. आणि आपण आता ही Barbique बघले, ही पण घ्यायची आता आपल्याला.
घेऊन गेलो मिक्सर, ते ग्राइंडर घेऊन गेलो 1,500 रुपयाचा. ती मिक्सरच आहे. आता त्याच्यावर ज्युसरचा भांडा एवढा मोठा आहे, तो त्याच्यावर बसतो ना, त्याची त्याची दोन भांडी बसतात.
1 तास 1.5 तास.
तो पीठ मिक्स करायची, पीठ मिक्स करताना ते ना
इकडं तुम्ही बघू शकता ही आपली पिठाची मशीन आहे. कोणता पण पीठ ऑटोमॅटिक मिक्स होता.
ऑटोमॅटिक या करतो तो चालवतो त्याने.
तुम्ही बघू शकता.
ते याची भाकरी भुजाची मशीन घेतलाय, त्याच्यासोबत मी पण घ्यायला लागत आहे. तो नाही चालत त्यावर, म्हणून ही घेत होतो.
इकडं तुम्ही बघू शकता आपण ही मिक्सर घेतले मस्त, सुमित कंपनीची आहे. आणि याच्यावर मस्त ज्युसरचा भांडा सुद्धा आहे मस्तपैकी. तो एक ही झाकण आहेत क्लिपवाले, ही हेवी क्वालिटीचे मोठे तीन भांडे आहेत मस्त, चार आहेत.
4 4 4
आणि झारा घेतले आपण, जाली मस्त.
काय तो
आणि भांडे पण तुम्ही बघू शकता ते रुंदीला आहेत बघा, आणि हेवी आहेत भरपूर. तीन आहेत आणि एक चौथा ज्युसरचा.
खेल खाली नहीं है.
आणि आपल्या या दुकानाच्या समोर इकडे अपोजिटला टोपल्या पण भेटतात. इकडे बघा टोपल्या पण आहेत मस्त. आणि त्यांचंच एक आणखी एक दुकान आहे बाजूला, तुम्हाला दाखवतो इकडे अपोजिटला, इथे सुद्धा आहे टोपल्या. हा दुकान आहे आपला जुना रमेश अप्लायन्सेस, इथे सुद्धा आहेत मस्तपैकी. इकडे मटके आहेत मस्त, कन्यादानाचे सामान वगैरे भरपूर आहेत. इकडे तुम्ही बघू शकता इथे पण आहेत मस्तपैकी, सर्व मोठी भांडे आहेत.
एक याच्यामध्ये तुम्हाला कन्फ्युजन लागेल तुम्हाला.
कन्यादान तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही इथे येऊ शकता.
उपयोगाला पडेल हाँ सोनल उधर ही है.
इकडे तुम्ही बघू शकता आपला नेहमीचं दुकान रमेश अप्लायन्सेस आणि तिथं आपला समोर आहे त्या साईडला विनायक. तिथून आपण आता Barbique आणि मिक्सर घेतली. आणि इथे समोरच मस्त मातीचे भांडे आणि टोपल्या वगैरे आहेत. चला फायनली आपण आलोय कांदा मार्केटला. बघा जो आपला कांदा आहे ना, यो 15 रुपये आहे, यो बारका यो 11 रुपयाने आहे.
10 रुपये किलो, 20 किलो दे.
आणि इकडे तुम्ही बघू शकता हे कांदे आहेत. यो आपण 15 रुपयाने कांदा घेतला आहे. ही गोण 55 किलोची गोण आहे, आपण घेतली आताच. इकडं तुम्ही बघू शकता या साईडला बटाटे सुद्धा आहेत. चला फायनली निघलोय मार्केटमधून. आपण 55 किलोची गोण घेतली, ती आपल्याला 54 किलो 700 ग्रॅम पडली वजनाला. ती मस्त 15 रुपये किलोनी भेटली आपल्याला गोण. आणि लसूण 100 रुपयाचा आहे, तो नाही घेतला मग लसूण.
बस ना वरती
आणि इकडे बघा गोण टाकले आपले रिक्षान. ह्यो बाकीचा आपला सामान आहे एवढा घेतले.
मांडी घालून बस.
तर चला आता निघतोय मार्केटमधून, आता डायरेक्ट घरी जायला.
चल.
नाही घरी नाही, आता डीमार्टला जायचं आहे. एक ब्रश घेतलेला तो एक्सचेंज करायचा आहे. आणि आपले किट्टू भाऊला आपल्याला Pizza खायचा आहे.
अर्णवला किट्टूला Pizza.
मग ॲक्च्युअली घरी गेलता ना रिझल्टसाठी, तर त्याला Pizza खायचा आहे, तर तो Pizza साठी तो बरोबर आले आमचे.
समोर नको बसू बाबा.
चला फायनल आलो आपला डीमार्टमध्ये. डीमार्टच्या इथे इकडे बघा आपला डोंबिवली डीमार्ट. आणि ह्यो आपला ब्रश घेतले त्या दिवशी, तो आता आपल्याला एक्सचेंज करायचा आहे मस्त. आणि आपले किट्टू भाऊला Pizza पण घ्यायचा आहे. फायनली आपण आलोय, रिटर्न केला Pizza. इकडे बघा तुम्ही बघू शकता Pizza चा बिल आपण. आणि इथे आपण आलो आता वेटिंग आहे 10 मिनिटं, Pizza घ्यायला थांबलोय. चला फायनली आपण आपली ऑर्डर घेतलेली आहे मस्त पनीर पापरिका Pizza. चला फायनली मी आलो रिक्षामध्ये मस्त. इकडे बघा किट्टू धावत धावत आला, तिथे माझ्यासाठी थांबलेला. मी लपून लपून आलो मस्त. ये तो घे, ती चिठ्ठी घे, ती चिठ्ठी आण जा.
नाही रिक्षा निसता त्या कवा आणील कवा आणील
चल अरे मग वेटिंग आहे बाबा, 10-15 मिनिटं थांबायला लागतंय, लगेच भेटत. इकडे बघा आता आपण Pizza ओपन करू मस्त पैकी.
काय आणणार चांगला.
पनीर पापरिका Pizza तुम्ही बघू शकता मस्त आहे की.
खोबऱ्याची फारीच झाली पुरी. तिथं ठेव.
त्या दिवशी पण घालता, आपण दोन घालतो. आता आपल्या किट्टूसाठी, किट्टू घरी गेलता ना, त्याला Pizza च पाहिजे होता.
किट्टूच्या नावानं आम्हाला बी थोडा थोडा भेटेल.
किट्टूच्या नावानं आम्हाला भेटायला आता. हो चला आता आपण चिली फ्लेक्स टाकून घेऊ. त्याच्यानंतर लगेच आपल्याला ओरेगॅनो टाकू लगेच.
मस्त टाकलेला आहे, आता आपण खाऊया. या तुकडा पीस कर आपल्याला मस्तपैकी.
बाबा गरम आहे.
गरमच असतो ना. थांब, त्याला तेन देस ना, यो दे मला, तो दे मला. मी घेतलेला मस्त.
पकड किट्टूला येणच खराच, नाही तर कच्च. खा मस्त, चल खा खा.
खा बघू र कसा. वा, काय बाईट घेतली असली.
घे तो पण तोंडान. खा कर.
आपला किट्टू शेट बघा, नुसतं बाईट ओ बाईट घेत.
हे बघ, हे पण तुझा वाटा जे. हे बघ, दोन माझ्या पोराला अर्धा. थांब
हा किट्टू, कसं लागतं? फायनली घरी आलो, आता फ्रेश वगैरे होतो आणि जेवून घेतो. जेवल्यावर आराम वगैरे करतो आणि संध्याकाळी तुम्हाला कांदा शॉर्टिंग करतो, ते तुम्हाला दाखवतो. चला कंटिन्यू आपल्या ब्लॉगमध्ये. इकडं तुम्ही बघू शकता आपले दोन कोंबड्या डालाचे दोन मोठे डुड्डे आहेत ना, एन दोन एन मध्ये डिवाइड केले आणि बाकीचे एवढे पोचलेच आहेत.
धर या कर. चांगलं चांगलं साला कर आणि चल
आणि आता आई याच्यातून चांगले चांगले आहेत ना साला वगैरे काढून घेतो आणि चांगले चांगले असे मोठे आणि छोटे वापरायला
चल. निवराची गरजच नाही, सगळं चांगलंच आहे.
तर चांगले चांगलेच भेटले ना आपल्याला. मग नंतर वरती असं आतरून ठेवायचं मस्तपैकी, मग ते खराब नाही होत, पसरून ठेवायचं.
पसरून
मग आपल्याला 5-6 महिने, 7-8 महिने, वर्षभर किती होईल तोपर्यंत टिकतील. तुम्ही बघू शकता कांदे एक नंबर भेटले, मस्त सुक आहेत बघा.
गोन म्हणजे काही काही खराब निघतं, काही मस्त निघतं, मस्त नाही ग.
हो मस्त आहेत कांदे, मस्त भेटले ना आपल्याला.
गेल्या वर्षी भारी होतं.
15 रुपये किलोनी आपल्याला 55 किलो 500 ग्रॅमचे आपल्याला गोण भेटले.
जा वरती पटापट घेऊन जा आता भरून, मी निसून देता.
56 किलोच पकड.
पसरून या तुम्ही मामीना तो
इकडं तुम्ही बघू शकता आई मस्त साला चोकलून सॉर्टिंग करते, चांगलं चांगलं म्हणजे चांगलेच आहेत कांदे.
पोरा नेतात.
आणि यो नेते या त्याच्यासाठी ते का नेतात तुम्हाला सांगतो थोड्या वेळात. आता यो इथपर्यंत नेऊन देते अर्धे रस्त्यापर्यंत.
आणि वैदू ईशा वरती नेतं, कारण की त्यांना आमच्या सोबत आता भोपरला जायचं आहे, कारण तिथे सरपाटे वगैरे आहेत पोरांची ऍक्टिव्हिटी, म्हणून त्यांना लालच आहे, लालच यायचं आहे बरोबर, यायचं बरोबर, म्हणून ते कांदे न्यायला तयार झाले.
दे.
हा तुम्ही बघू शकता बघा <laughs> काय बोलावं यांना, घसरगुंडीवर जायचं म्हणून ते कांदे न्यायला तयार झाली.
घसरगुंडी, घसरगुंडीवर जायचं आहे.
हा
इथं ठेव मा.
आईने नाताच त्यांना कामाला लावले.
हो नाही येत. आई बस झालं दे.
चला फायनली जेवण झालेलं आहे. आणि इकडे बघा काल आपण गुलाबजाम आणलेले मस्त रुनवाल गार्डनचे इथे उल्हासनगर स्पेशल चांगले मोठे गुलाबजाम, मावा गुलाबजाम. आता आई मस्त परत्याला वाट करतं, कट करतं मधून, कारण का मोठं आहेत.
पाच होता एक खाला तुम्ही.
एक मिनिट आला ना.
अरू गुलाबजामुन बा जसा काही संत्र.
इकडे तुम्ही बघू शकता मावा आहे त्याच्यात, त्याला खाऊन घेतो आता.
इथं बस बस तिथं.